महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत बुद्धांनीच निर्मिलेला बुद्ध धम्म आणि त्याच बुद्ध धम्माच्या वाटेवर मार्गक्रमण करणारा पूजनीय भिक्खू संघ यात्राईंना वंदन, अभिवादन. सोबतच सम्राट अशोक ज्यांनी बुद्ध धम्म सातासंबरावर पोहोचवला त्यांनाही अभिवादन. आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. आज वर्षावास दोन हजार चोवीसचा एकोणसत्तरावा दिवस आहे आणि आज तारीख आहे सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि आज आपण सुरू करत आहोत सहस्सवग्ग गाथा क्रमांक एक. सहस्त्र पालीमध्ये सहस्र होते, त्यातली गाथा क्रमांक त्यातली गाथा क्रमांक एक, ज्यामध्ये म्हटलेले आहे सहस्समप्पी चे वाचा अनर्थपद संहिता एक अर्थपद सेयो य सुत्वा उपसंमती. अर्थात हजारो निरर्थक पदांची गाथा बोलण्या किंवा वाचण्यापेक्षा एक अर्थपूर्ण पद श्रेष्ठ, जे ऐकून शांती मिळते. समाजातील महत्त्वाच्या व्यथेवर भाष्य करणारी ही गाथा आहे. यामध्ये ग्रंथ वाचून तोंडपाठ करून जर कृतीत काही उतरत नसेल तर ते वाचन, ते ज्ञान अर्थशून्य आहे, हेच सांगितलेलं आहे. पण जर एकच गाथा अथवा एकच पद वाचले, ऐकले, त्याचा बोध घेतला आणि आपल्या कृतीत आणि जीवनात उतरवला आणि जर फरक पडला तर तेवढे छोटे कार्यही बाकीच्या गोष्टींपेक्षा श्रेष्ठ ठर ठरते, कारण त्यामुळे मानसिक शांती मिळते. मागे ऐकलेली एक गोष्ट सांगत आहे. एका ठिकाणी हजारो विद्यार्थ्यांना शिकवणारे गुरुकुल असते. तेथे शेकडो शिक्षक असतात आणि त्यांचे सर्वोच्च आचार्य सुद्धा असतात. ते त्या आचार्यांचं त्या आचार्यांचं वैशिष्ट्य असतं की ते एकदाच वाचलेलं पुस्तक मुखोद्गत करतात आणि पाठांतर लगेच होते. तेथेच त्यांचे कार्यालय असते जेथे ते बसत असतात. त्या कार्यालयात झाडूवाली मावशी येत असते झाडून घेण्यासाठी. नेमकं तेव्हा आचार्य वाचण्यात मग्न आहे असं ते नेहमी दाखवत असतात आणि झाडूवाली मावशी हसत असते. खूप दिवसांनी आचार्यांना राग येतो. ते मावशीला विचारतात, का हसतेस? मावशी म्हणते, तुम्ही खूप वाचतात पण. आचार्य म्हणतात, पण काय? मावशी म्हणते, अहंकार काय ते समजून सांगता का?
आणि तेव्हा आचार्य रागाने निघून जातात. पण तेच आचार्य जेव्हा अहंकाराचा शोध घ्यायला जातात तेव्हा त्यांना स्वतःतील अहंकारामुळे अहंकाराचे ज्ञान होत नाही. पण मावशीला अहंकार समजलेला असतो, मावशीला अहंकार दिसलेला असतो, जाणवलेला असतो, परंतु आचार्यांना स्वतःच्या अहंकारामुळं अहंकाराचे ज्ञान होत नाही. म्हणून आचार्य अशांत असतात आणि मावशी शांत असते. अर्थात यातून एकच बोध होतो की हजारो गाथा, हजारो पद मुखोद्गत असूनही जर अहंकाराचं ज्ञान आचार्यांना झालं नसेल आणि फक्त त्या त्या गुरुकुलच्या सोबतीत राहून जर त्या मावशीला अहंकाराचं ज्ञान झालं असेल तर हे किती श्रेष्ठ कार्य आहे. म्हणून तथागत बुद्धांनी जे सांगितलेलं आहे सहस्सवग्ग गाथा क्रमांक एकमध्ये तेच महत्त्वाचं आहे. हजारो निरर्थक पदांची गाथा बोलण्या किंवा वाचण्यापेक्षा एकच अर्थपूर्ण पद श्रेष्ठ, जे ऐकून शांती मिळते. आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.